दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अस्थींचे विसर्जन अकोला जिल्ह्यातील वाघा येथील काटेपूर्णा प्रकल्पात करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी आपल्या सहकुटुंब या अस्थींचे विधिवत विसर्जन केले. यावेळी धार्मिक विधी पार पाडण्यात आले. संपूर्ण वातावरण शोकमय झाले होते. अस्थि विसर्जनाच्या वेळी आमदार अमोल मिटकरी आणि त्यांच्या कुटुंबियांना भावनांना आवर घालणे कठीण झाले. दिवंगत नेत्याच्या आठवणींनी उपस्थित सर्वांचे डोळे पाणावले. अजित पवार यांच्या निधनाने राज्यात शोककळा पसरली असून त्यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी विविध ठिकाणी श्रद्धांजली अर्पण केली जात आहे. काटेपूर्णा प्रकल्पात पार पडलेले हे अस्थि विसर्जन भावनिक क्षणाचे साक्षीदार ठरले. यावेळी अमोल मिटकरी यांनी अजित पवारांनी महाराष्ट्रासाठी पाहिलेली स्वप्ने अस्थि विसर्जनासोबतच जणू विसर्जित झाली अशी भावना व्यक्त केली. तसेच या घटनेतील गुढाचा उलगडा होईपर्यंत आपण लढा देत राहू असेही त्यांनी यावेळी सांगितले.
परिवार आणि पक्षाचे कार्यकर्ते, सहकारी काल अस्थिकलश सर्वांनी अस्थिकलशाला अभिवादन केलं. शहर कार्यालयात ग्रामीणच्या लोकांनी अभिवादन केलं आणि आज विसर्जनाकरता काटेपूर्णा धरणावर या ठिकाणी अस्थी आणाव्या लागल्या. हे कदाचित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं दुर्दैव म्हणावं लागेल की ज्या नेत्यांनी महाराष्ट्राचं व्हिजन येणाऱ्या काळातलं मांडलं होतं, जो नेता जनतेसाठी अखंड मेहनत घेत होता, त्या नेत्याचं अकाली जाणं हे मनाला पटण्यासारखं नाही. त्याच्यामुळे अस्थि विसर्जन करताना आमचे स्वप्नसुद्धा भविष्यातले जे आम्ही बघितले होते ते सुद्धा विसर्जित झाल्याची भावना आज आहे. आमचा आनंद आज हिरावून गेला आहे. महाराष्ट्र पोरका झाला आहे. आजही सातवा दिवस आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातली हळहळ काही थांबली नाही आणि या काळाच्या ओघात दादांच्या मृत्यूचं गूढ हे कायम राहू नये, सत्य काय ते जनतेसमोर आलं पाहिजे, याकरता शेवटपर्यंत लढा देण्याची आम माझी तयारी आहे.